Hi hello everyone. तर सकाळी सगळे घरातले रेग्युलरचे कामं आवरले आणि जॉबवरती सुट्टी टाकलेली होती. छान अशी तयारी केली. चंदनपुरीच्या यात्रेतून आणलेले झुमके कानामध्ये वेअर केले आणि आम्ही आलेलो आहे फंक्शनला. तर आज जॉबवरती सुट्टी टाकली आणि फंक्शनला आलो. तर कधीतरी एखाद दिवशी सुट्टी टाकावी म्हणून फंक्शन पण अटेंड होईल आणि आपल्याला पण रिलॅक्स वाटेल. तर या ठिकाणी आम्ही आलो बेबी शॉवरच्या प्रोग्रामला. तुम्ही पाहू शकता एकदम छान असं डेकोरेशन आहे बेबी शॉवरचं. त्यानंतर प्रोग्राम स्टार्ट झाला. मग सगळं जे बेबी शॉवरचा प्रोग्राम होता तो झाला. त्यानंतर आमचं फोटो सेशन वगैरे झालं आणि रायबाने मी दादा नावाचा टॅग घेतला आणि तो टॅग घेऊन इकडे तिकडे फिरत होता. आणि रायबाने पण खूप सारा एन्जॉय केला, बाकीच्या मुलांसोबत खेळला, पेढे वगैरे खाल्ले. तर आम्ही सगळ्यांनी जेवण वगैरे केले आणि घरी आलो. तर घरी आल्यानंतर रात्रीच्या वेळेला खंडेराव महाराजांची तळी भरण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर चंदनपुरीची यात्रा असल्याकारणाने खंडेराव महाराजांची तळी भरली घरी आणि रायबाला आणि शाहूला सांगितलं की अंगणामध्ये खोबरं आहे ना, तर ते असं एक पाय वरती करून टाकायचं आहे. तर ते पाय वेगळ्या वेगळ्या पद्धतीने ट्रायल घेत आहे आणि खोबरं टाकताय देवाच्या नावाने. बोला खंडेराव महाराज की जय. Thanks for watching.